मम्मीला फिकी लागती, पप्पाला गोड लागते, कशी करा तुम्ही चहा?
मग पप्पाला गोड करून द्यायची आणि मला क- दूध टाकायचं ना त्याच्यात, फिकी होती ना चहा.
आणि मला डायरेक्ट कसं
तुला चहा प्यायची का? दूध चहा? हा तो हा उतर खाली येऊन
मला नाही चहा.
जा लवकर. जा तिकडं मागं, जा मागं, बस खाली,
स्व स्वराला स्वर स्वराला चहा नाही आहे, स्वराला चहा देऊ नका. सगळे वाळून चालेल चहा पी पिऊ तू.
खाली बस ना.
हां,
नको दे दूध चहा.
दसा
ठीक आहे,
बस.
खाली बस ना.
सांडल बरं, खाली बस.
सांडे खाली.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Bhausaheb Tayde या यूट्यूब चॅनलवर. तर या चहा घ्यायला आमची स्वरा फक्त दोन तीन चहा पाहिजे. चहा पी पूर्ण वाळून चालली ती आणि जेवण अजिबात नको म्हणती. हे बघा अब्दुल आहे इकडे ये शिव, आदू इकडे. हे बघ, हा हा आदू चहा पित नाही काय नाही. ही तब्येत बघा. आदू इकडे चल लवकर. हे बघ, हे बघा, चहा पित नाही ना तू?
तोंडात हात कर.
नाही पित, थोडं थोडी पितो म्हणा मी,
दूध दूध पितो बा.
थोडी चहा पित होते हो. ती तब्येत बघा कशी. आमची स्वरा बघा, बघा चहा पी, चहाचा कप सोडत नाही ती.
नीट जर कप सांग. अरे.
हे आदू बस ना खाली. हम्म,
तू विचारच ना चहा कसं काय झाला.
चांगलं चहा
गोड झाली सारी.
गोड झाली.
मग
पप्पा चहा गोड झाली का? पप्पा म्हणते नाही, म्हणते गोड नाही झाली. तो म्हणते चहा गोड झाली.
मला फिकी लागते चहा, गोडच राहते रोज चहा.
हा पूजा,
मम्मीला फिकी लागती, पप्पाला गोड लागते, कशी करा तुम्ही चहा?
मग पप्पाला गोड करून द्यायची आणि मला क- दूध टाकायचं ना त्याच्यात, फिकी होती ना चहा.
आणि मला डायरेक्ट कसं डायरेक्ट मिडियम, मला मिडियम पाहिजे डायरेक्ट गोड नाही.
हा,
हां
मला फिकीच लागते हो चहा, नाही तर मळमळ होतं.
आपण कसा वेळेला अलग अलग चहा करायचं?
हा, सगळ्या आराम चहा करायची तीन टाईम.
एक चहा करायची, एकाला पाणी ओतून द्यायचं, एकाला दूध ओतून द्यायचं.
आणि बाकीचं काम कधी आवरत?
हा?
बाकीचं काम कधी आवरून मग?
दिवसभर चहाच आहे काय?
मग म्हणजे सगळं सगळं सगळ्याला आता सगळ्याला एक वेळेस चहा करायचं म्हटल्यावर.
पाचला चहा, पाचला राहते चहा. हम्म.
हां
झाली झाडझूड झाली, सगळं झालं. आता काय राहिलं? चहाच राहिली होती. आता नंतर सहा वाजता स्वयंपाक.
हो,
उद्यापासून अलग अलग चहा आता सगळ्यांना.
हो पापा चहा गोड झाली का? बरोबर आहे. मम्मी म्हणजे चहा गोड झाली. पप्पाला काय पप्पाला काहीच झालं नाही माहिती आहे का? पप्पा पप्पा बरोबर मग चहा आहे.
पप्पा गोड झाले तर मग एकदम फिकी झाली तर म्हणत नाही. फिकी झाले म्हणते पण गोड झाले म्हणणारच नाही.
बकरी कुठे मम्मी सोनी आपली
कोपऱ्यात आहे तिकडं जावं लागेल,
जाईन कुठं तिकडं ती काटा काटा कुपटा तिकडं.
जावं लागेल ना आणायला. आणायला गेलं तिकडं आपण तर जात नाही, बघत नाही. मलाच ना हाका मारत राहतो, मम्मी इकडे ये, मम्मी इकडे ये.
आता पप पप्पा घरी आहे, तू घरी आहे. हां
मुंडकं लागा आहे का?
हो सरगाव मामाचं एक नाही कामाचं, तशी
मुंडकं वर कर.
हो हो.
गती.
अरे का मामाचं एक नाही कामाचं.
हा
हे सगळे ते शेळ्या मागत राहा तिघी चौघ जण.
मग मम्मी चहा प्यायला बोलवलं, तुम्ही जायचं तिकडं.
मग चहा प्यायला तर मग आता मी जातो मम्मी काय जा ती चहा.
मग
चाल चालली कुठं पळून ती.
मग
हट.
पळून नाही जात कुठं,
नाही
जाती ती तिकडं
पण मग भी वाटतं मला.
नाही.
शेतामध्ये जाती.
पप्पाला सांगायचं, पप्पाला सांगायचं लक्ष ठेवायचं.
गेटमध्ये जाते तिकडे.
मग पप्पा म्हणते मी एक दिवस घरी, मला पप्पा पाठवता बकरी मग कामाला जात पप्पा.
पप्पाला आराम करू द्यायचं ना मग.
हो
काय
पप्पाला आराम करू द्यायचं मग.
हा ना, पावसानं आराम गेला
विकू विकून टाका ते शेळी बकरी. मी आता पावसामुळे परेशान नका करतो. काल रात्रभर पाऊस आला होता पूर्ण रात दिवस थंडी वाजली पुन्हा पुन्हा त्यांची तब्येत बघणार माहिती शेळ्याचं.
दिवाळीला.
दिवाळीला परत नाही घ्यायचं ना मग आता? परत घ्यायचं परत घ्यायचं.
हम्म? परत कसं काय दिवाळीपासून भारत जसं बकऱ्या
पप्पा पप्पा विकून टाका बकरी दिवाळीला.
हा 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 हा
हा हो गिऱ्हाईक बघा मग. गिऱ्हाईक बघा म्हणलं,
गिऱ्हाईकाला काय बघायचं,
काय बघायचं?
बकरीला गिऱ्हाईक बघा म्हणलं,
एकूण टाका बकरी. बकरी कोण बकरी कोण टाकायची?
विकून टाका. हो
काय करायचं?
मग विचार काय करायचं
हा डुकरांची होती.
काय करायचं? हा
आता? बरं आहे का? हा
हा
आता बरं बकऱ्या सोडून द्यायच्या ना डुकर वळायचं
हा
डुकरा वळायची गरज नसती, यात घेतल्यात पाहिजे का डुकराला.
सोडून द्यायचं. ते कुठं वळा लागतं द्यायला, ते घुसते बेंदाडात फेंदाडात इकडं तिकडून भरून येते.
<laughs> जेव्हा विकास काम पडताच लागते डुकरं, तर तिला पाहिजे बात नसते कोण डुकराला.
हम्म
हा
आहे का तुमच्याकडे जाळ्या फाळ्या ते पकडायला?
म्हशी
डुकरं कोणाचे असते?
आता हे एकदम बकरा सांभाळ नाही पुरत, मग चार पाच बकऱ्या पाहिजे मग त्याला बांधा सोराती, त्याला सांभाळ सोराती.
म्हशी म्हशी
आता हे सिटीत असून पण आपण लोक काय म्हणते का आपल्याला, सिटीत असून पण यांच्याकडे बकरे आहे, सिटी आहे कोणाकडे बकऱ्या सिटीमध्ये?
बघा.
हां
तीच वेगळी गोष्ट आहे. मग सिटीत असून बकऱ्या असणं.
अरे त्या पैसे मागले होय, पैसे मागले तर माणसाला म्हणजे गडभर सकाळी
तरी लोक म्हणतात
हा मागितले ते.
कोण जेवण?
मागितले सकाळीच, काल कालच मागितले तुम्ही.
ते बाबा माणसं सकाळी दहा हजार द्यायचे.
बरं बरं.
आपल्या
बाबा
बाल दादाला
बाबा
ते बाल मामाला.
मी तेच म्हणले.
हो मी लोक काय म्हणतात आपल्याला,
काय म्हणते?
तुम्ही सोडणार नाही जात
मग जातच आपली बकऱ्यावाली आहे ना, मेंढ्यावाली.
तर लावून ओळखून घेते धनगरच घरी म्हणून.
मग मग धनगरात घरी म्हणून ओळखू येते. आता पुढच्या गेली महाराजाच घरी शर्माबाईचं, तिथे जवळ बकरे आहे. मग काय म्हणायचं, धनगरच आहे.
त्याच्याकडे जास्त नाही वाटतं त्याच्याकडं. आपल्याकडे एक दोन एक एकच आहे आपल्याकडं.
दोन आहे त्याच्याकडे, दोन.
आता कोणी म्हणते डबल म्हटली एवढी बिल्डिंग आहे, हे बकरे आहे, काय करायची बकरी घ्यायची?
हा मग
अरे
मग घरी काहीतरी उद्या पाहिजे काम काहीतरी, मग चाललं आपलं वय बकरी सांभाळणं.
दुसरा काय उद्योग करायचा मग? दुसरा काय उद्योग करायचा घरी असं?
मग कोंबड्या आणायच्या ना, कोंबड्या आणायच्या आहे का मग?
येतं कुंकड बांधगाव.
बघा पप्पाला बघू द्या.
आणा मग कोंबड्या चार पाच, चार पाच दहा बारा तरी पाहिजे. दररोज दोन तीन अंडे निघले पाहिजे तिचे.
त्याला पत्राचा शिर करायला लागत कोंबड्याला.
वर वर करा सीट मग
डायरेक्ट वर कुक्कुट पालन करा, डायरेक्ट सगळ्यात वर गच्चीवर आपल्या.
गच्ची वर
हम्म.
जमतो रे. बरं आणा दहा बारा डाल गाड्याची मोठा संध्याकाळी कोंड्याला.
गाडी काय का डाळ लागत नाही, काय नाही.
जाळी केलं
इंगल का इंगल फिटकायची भीती म्हणजे जाळी मारायची,
सगळीकडून फिट करा त्याला, सगळीकडून जाडे मारून घ्यायच्या.
जाळी आणायची.
मंगळवार आला, सोमवार काही आलं की मग का दर मंगळवारी.
दर रविवारी आणि दर मंगळवारी एक राहते का बकऱ्या मग आपलं राहते का कोंबड्या?
हा राख्या कोंबड्या एखादी घेऊन टाकायच्या.
जसं जसं त्याला जसं त्याला अंड तसं फ्राय अंड फ्राय करून खायचं.
हा
बरं आहे बाबा. स्वरा, ए स्वरा, बाबा काय म्हणते कोंबडी पाळायची.
सर विचार बरं आणायचं ना.
ए सा स्वरा आणायची कोंबड्या इकडे म- आणायच्या का?
आणायचे.
तू सांभाळशील का मग?
हो, तिला अंडेच आवडते ना.
मग ते अंडेच खायचे ना मग.
हम्म.
हो मी आणा मग कोंबड्या गिंबड्या, बकरी विकून टाका दिवाळीला आता मस्तपैकी कुक्कुट कुक्कुट पालन करू वरती.
हम्म. आता इकायला नाही, आता इकले असते पण मग पावसाळ्यात भाव नसतो. दिवाळीला इकत बोकडे इकायचे आता करीला पोळ्याचे.
हम्म. पोळ्या.
हम्म, बकरी इक दिवाळीला.
मग पप्पा मम्मी म्हणते अं, दिवाळी झाल्यानंतर विक्री म्हणे बकऱ्या, नंतर आणू म्हणे कोंबड्या वगैरे. हां बरं. किती आणता मग? कुठून आणता? गावरान आणा.
रोज
मग गारून आणा त्या दुसऱ्या नाव आणू त्या दुसऱ्या त्या कोणत्या होत्या हायब्रिड दुसऱ्या शेळी नाही काची?
शिळी नाही ऐकायची.
हो मम्मी,
बोकडे खायची फक्त.
करीला.
बोकडे खायची फक्त. तिला खायला सोय पाहिजे मम्मी उन्हाळ्यात हिवाळ्यात. मम्मी मम्मी आणायला पाहिजे मागून पाठीमागून जाऊन कधी सोयीसाठी. हां, ते भुसार काय म्हणणार?
हम्म.
भुसार तुरच्या भुसान काय म्हणणार जास्त? मम्मी दररोज जायला पाहिजे पाठीमागं, पाठीमागं गेट उघडा माहिती तिकडं ते एखाद्याच्या वावरातलं
किती मोठं साप आहे ते.
साप पाहिलं मी तिथं, मी पाहिलं तिथं बोरी खा तिथं.
नाही पाहिलं.
मग मला म्हणायचा दादा म्हणजे मग इंडिकेटर लागली पाहिजे, तिकडेच पडले पाहिजे.
<laughs> त्याच्या एवढं काय भ्यायचं, जातं पण नाही का उडून. हो ना बाबा, लांब पाच सहा पाच सहा फूट साप पाहिला मी. काळा आहे ना पप्पा?
दहा मिनिटं म्हटलं.
हा धामीन ती काळी मोठी जशी काळी जशी धामीन काळी धामीन
गवताला नाही काय तुमच्या चरत इकडं तिकडं तिथं काय ताण नाही माहिती आहे का, नुसतं बांधायचं आहे.
असं.
फक्त बकरं झाल्यावर ध्यान द्यायला लागतं जर.
मग कोंबड्या नाही आणायचं का?
कशाला कोंबड्या मग आहे.
बरं, प पप्पाला असं तसं आराम करू दिलं बरं जसं. पप्पा जर आता किती वाजले? पाच वाजता आराम करले पप्पा. घडीत पाच वाजलेत. आता पप्पाला टाईम भेटला आराम करायला माहिती आहे का? पप्पाने त्या बकरीसाठी मेथी लावल्या बाहेर, मेथी बनवल्या.
हम्म. हम्म.
हां,
एकच मेक रवली.
एकच लावली का?
मग
दोन बनवून ठेवल्या ना मग घरामध्ये. जाऊ दे पहिले खराब झाले आधी यायला लावते ना मग मी एक. पप्पाचं काम दिसतं, मी तुझं काम दिसत नाही काहीच.
पोळ्याला म्हैस आली म्हैस.
पोळ्याला म्हैस आणायची, पुढच्या पोळ्याला ह्या रानात
बोकडे ऐकू. बोकडे ऐकू. मग बोगा आणायचं. सकाळचे पंधरा.
म्हशीला खायला किती लागतं पप्पा?
ते खुसं खायचं पंधरा.
हां काय
खुसं खायचं पंधरा लागत. खुसं खायचं पंधरा.
पांधार काय बारा मिश्राचं काय या चार महिने राहतं पांधार.
ओळायला आणतंय कडवा गावात.
उन्हाळ्याचं इंडिकेटर लागते ना आम्हाला, म्हशीला कमी लागतं का खायला?
ते आज ते आज किती घेऊन सांभाळायचे म्हैस? हां काय त्याला देऊन सा सांभाळ देऊन टाका त्याला बाबा.
चालू.
हां
वगैरे आणखी थोडीशी लहान मोठी झाली की मग तिकडं सांभाळ घालते.
मग त्याला आता पण लहानपण सव पाहिजे मग हा सव पाहिजे, सव पाहिजे त्याला.
अहो तिला बांधायचं जागा पाहिजे, शेण टाकायला जागा पाहिजे.
त्या त्याच्याकडे देऊन टाका, स सव राहते मग.
मग सगळे कुठला विचार करते. एखादा फलाट पाहायचं ना, लयच पैसे झाले असले तर मग फलाट घेऊन टाका ना एखादा.
दात पडते मग.
मग म्हशीला काय दातच पाडून देणार आहे का?
म्हशी काय वगैरे बस म्हशी.
एक एक लाखाच्या पुढे म्हशी.
वगैरे
पप् पप्पाला दात तरी का दात किती पाडायचे? <laughs> हो मी
वगैरे.
हा बोलणं सोपं आहे, करणं अवघड असतं.
वगार आणायची का मग आता? वगार आणायला पुरते का मग ते चार आणि किरण ते?
बांधायचं सोय ना कशा सोय ते शेपूट ते बकरी तरी एका कोपऱ्यात राहते कुठे बी. सकाळी सोडून दिले की दिवसभर फिरते.
हो.
मग.